नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi मोटिवेशन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, मी आत्ता कानडी या गावी आलो आहे. आपल्या चंदगड तालुक्यातील एक हरहुन्नरी कलाकार श्रीपती कांबळे यांचं आकस्मिक निधन झालेलं आहे आणि त्यांच्या पश्चात मित्रांनो तुम्ही पाहू शकताय की दोन त्यांची अपंग मुलं आहेत आणि त्यांची जी मालकीण आहे ती पण आजारी असते. तर आत्ता मोठ्या प्रमाणात गणपतीचा कार्यक्रम झालेला आहे, नवरात्रीचा उत्सव चाललेला आहे. तर समाजामध्ये जी तळागाळातली लोकं आहेत की ज्यांना खरोखर आमच्या मदतीची गरज आहे, तर तालुक्यातील अशा मंडळांना आणि तालुक्यातील दानशूर लोकांना मी माझ्या ह्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय की ही लोकं जगली पाहिजेत, यांना आपण जगवलं पाहिजेत, यांना तळागाळातल्या लोकांना पुढे घेऊन जाता आलं पाहिजेत. याच्यासाठी खरोखरच सढळ हस्ताने मदत करा आणि त्याच्यासाठी ह्या चॅनलवर मी त्यांचं अकाउंट नंबर पाठवतो आहे. तर नक्कीच ह्या कुटुंबाला तुमच्या परीनं दानधर्म करा आणि आपण ह्या लोकांना पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद. मित्रांनो, आज आमचे मित्र सुनील कोंडुस्कर साहेब, सचिन दळवी साहेब तर श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी आलो आणि आल्यानंतर इथली जी परिस्थिती आहे ती खूपच विदारक आणि भयावह आहे. पाहू शकताय मित्रांनो, हा मुलगा 18 वर्षाचा आहे, कुठल्याही प्रकारची हालचाल करू शकत नाही. हा 22 वर्षाचा मुलगा आहे आणि बिचारे जिवंत असून मेल्यासारखेच आहेत. तेव्हा अशा ह्या कुटुंबाला आर्थिक सपोर्ट देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. पर्यायानं गव्हर्मेंटचं तर कर्तव्य आहेच, मात्र गव्हर्मेंटनं अशा लोकांचं कायमस्वरूपी पुनर्वसन करणं खूप गरजेचं आहे. समाज कल्याण मंत्रालयानं ह्या लोकांना पेन्शन देणं, यातील मोठ्या मुलग्याला पेन्शन आहे, मात्र धाकट्या मुलग्याला अजून पेन्शन नाही आहे. तेव्हा शासनानं याची दखल घ्यावी, ग्रामपंचायतीनं याची दखल घ्यावी, समाज कल्याणनं याची दखल घ्यावी आणि ह्यांचा प्रश्न लवकरच सॉल्व करावा ही विनंती. पाहू शकताय मित्रांनो, हे ह्यांचं हे घर आहे. तर नक्कीच आपण ह्या कुटुंबाला सपोर्ट करूया ही विनंती.